नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश द्राक्ष नगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहामार्फत जे एक आदरणीय कुंभार सरांची महाराष्ट्रभर कमीत कमी खर्चात दर्जेदार द्राक्ष उत्पादन कशी बनवायची ही एक मोठी चळवळ चालू आहे आणि त्या चळवळीचाच एक विभाग किंवा घटक म्हणून मी आज राहटेवाडी आदरणीय अजित पाटील या सरांच्या माणिक चमन या वार्डीच्या प्लॉटवरती भेट देण्यासाठी आलेलो आहे. हा त्यांचा प्लॉट 65 दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये बुरी, दावणी, करपा कोठे बीजाणू नाहीत. हे ट्रेनिंगचे शेतकरी आहेत आपले, स्वतः ट्रेनिंग घेऊन शिकून शेती करतात. तसा हा भाग मंगळवेढा दामाजी पंतांचा भाग ऊस क्षेत्रास अग्रेसर, बरोबर ना? आणि त्यातूनही म्हणून शेती ऊसापलीकडे जाऊन आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे यासाठी द्राक्ष शेती यांनी फुलवली. चिकाटीने, जिद्द, चिकाटी आणि अभ्यासू. तसं सरांच्याबद्दल बोलायचं मला तर अभ्यासू व्यक्तिमत्व, पूर्ण द्राक्ष शेतीचा अभ्यास करून आपल्या बागेमध्ये कोणती डिफेन्समध्ये प्लॉट आपला कधी जातोय त्याचाही पूर्ण अभ्यास करून फेर डिफेन्समध्ये गेल्यानंतर काय करावं लागेल म्हणजे पूर्ण प्रत्येक घटकाचा अभ्यास करून शेती करतायत. आणि आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया शेती कशी करतात, किती पैसे वाचवतात, खर्च कमीत कमी किती करतात, आंतरप्रवाशांची फवारणी किती करतात. नमस्कार सर, नाव सांगा.
नमस्कार. अजित भगवान पाटील, राहटेवाडी, तालुका मंगळवेढा.
मोबाईल. हां,
मोबाईल नंबर 9823068147.
छान. सर, या 65 दिवसामध्ये आपण मॅजिक स्प्रे किती वेळा फवारणी घेतली?
मॅजिक स्प्रे फ्लावरिंगपर्यंत एक 20 ते 22 वेळा फ्लावरिंगपर्यंत मॅजिक स्प्रे मारला.
छान छान. आपला किती प्लॉट आहे?
3 एकराचा माणिक चमन व्हरायटी 65 दिवस झाले.
बर बर बर. आपला मास्टर स्प्रे पण बुरीसाठी वापरलाय?
वापरला, मास्टर स्प्रे वापरला, वाय पॉवर वापरतोय,
बर बर. छान छान.
क्लासिक घेतोय.
बर बर. सर, काय यशचं ट्रेनिंग घेतलं तुम्ही, काय शिकला काय त्यातून तुम्ही?
कमीत कमी खर्चात द्राक्षबाग कशी करायची हे डोक्यात आलं.
बर, छान छान.
अनावश्यक खर्च टाळला.
हां,
हां, एवढंच.
बरोबर. आंतरप्रवाशांची फवारणी किती करतात?
2 वेळा तेवढे आंतरप्रवाह औषध घेतले.
अरे वा, छान छान. 65 दिवसात फक्त 2 वेळा आंतरप्रवाह झालाय.
2 वेळा आंतरप्रवाह. होय.
अरे वा वा वा. काय तुम्ही शेतीविषयक किंवा यश द्राक्ष उद्योग समूहाला तरुण पिढींना काय सल्ला देणार आहे तुम्ही?
खरंच कुंभार सरांचं म्हणजे मार्गदर्शन म्हणलं तर तसं त्यांचा आभार मानावं लागेल.
अच्छा.
कमीत कमी खर्चात द्राक्षबाग करण्याचं जे त्यांचं अजेंडा आहे, हां, तो आवडला मला.
अजेंडा आहे, करेक्ट. बर.
आणि आमच्याकडे शेती, ऊसाची शेती, आम्ही पाणी दगड टाकून पाणी बघणे असाच प्रकार होता, बाकीचा जास्त अभ्यास नव्हता. पण सरांच्या माध्यमातून जे द्राक्षबाग कमीत कमी खर्चात कशी करायची हे हा, होऊ शकते आणि हे सरांकडून शिकायला मिळालं.
Yes yes yes. हां, हो, होऊ शकते. हां, बरोबर. तुमची शेती म्हणजे कशी, पाण्यात खडा टाकायचा आणि पाणी ह्या कडला आलंय का बघायचं,
हां, ऊसाला पाणी लावलेलं खडा टाकून पाणी बघणे हे शेती आमची असायची.
बरोबर. तसं थोडं मला म्हणजे आळशी शेती म्हटलं का थोडं आळशी शेती, बरोबर, अगदी बरोबर.
आळशी शेती, ऊसाची शेती म्हणजे आळशी शेती, आळशी शेती होती. हां
पण ह्या क्षेत्रात पडल्यापासून, द्राक्ष शेती क्षेत्रात पडल्यापासून थोडा तुमचाही अभ्यास करून
हां, कटाक्षानं कसं राहावं लागतं हे लक्षात आलं.
येस येस. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये तुम्ही म्हटला अति संकटात होतो.
होय होय, फ्लॉवरिंग स्टेजमध्ये 90% ब्लॉक फ्लॉवरिंगमध्ये होती आणि अचानक संध्याकाळी 12-1 वाजता पाऊस पडला.
हां, अरे वा,
सरांच्या मार्गदर्शनानुसार ट्रायकोसुडो अँट्राकॉल फवारणी घेतली आणि झाडांना कोचा मारल्या, 1%ही गळकूज आली नाही, 1%ही गळकूज नाही कुठं.
हां हां हां, अरे वा, अरे बापरे, बरोबर बरोबर. मग बेसुमार औषध वापरून काही उपयोग नाही, आपला खर्चात खर्च वाढत जाणार आहे आणि जो काय औषधांचा खर्च वाचणार आहे तोच आपल्या परिवारामध्ये आपल्याला वापरता येणार आहे, तेच आपलं प्रॉफिट आहे.
नाही नाही नाही, काय वाढत जाणार आहे, वापरता येणार आहे, प्रॉफिट आहे. होय,
आणि फिजिकल वर्क करणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
आपण स्वतः शेतीत आपण राबल्याशिवाय पैसे वाचणार.
स्वतः हां, ते समजत नाही ते.
बरोबर बरोबर बरोबर. येणारा द्राक्ष सीझन हंगाम तुम्हाला गोड जावो हीच यश द्राक्ष नगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे पांडुरंगाचरणी प्रार्थना.